चाळीसगाव तालुक्यातील राजदेहरा या ठिकाणी सद्गुरू गंगानंदगिरी महाराज गंगाश्रम यांच्या अठ्ठेचाळीसाव्या गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या ठिकाणी डमरू त्रिशूळ या नवीन याचे याचे उद्घाटन माजी आमदार व स्वामी रामप्रकाशानंदगिरी महाराज व तेथील पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य.
स्वागतं गुरुजी, सुस्वागतं गुरुजी, स्वागतं गुरुजी, सुस्वागतं गुरुजी, सुस्वागतं गुरुजी, सुस्वागतं गुरुजी, सुस्वागतं गुरुजी.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम.
कृपया पुरुष मंडळी.